नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज बुधवार चंपाषष्ठी आहे. चंपाषष्ठीला आपण आपल्या कुलदेवतेचे कुलदेवतेचा कुलाचार कुलधर्म करत असतो. ज्यांच्याकडे आज खंडोबाचे घट बसले असतील, घट आज हलवले जातात, उपास सोडले जातात. संध्याकाळी तळी भरली जाती, तळी भंडारा केला जातो. वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखविला जातो. आता ज्यांना चंपाषष्ठीला तळी भरायला जमली नसेल, नैवेद्य करायला जमला नसेल, नैवेद्य तळी भंडारा केला नसेल, मग आपण नंतर तळी कधी भरू शकतो? बघा, आता बऱ्याच जणांना काही अडचणी आल्या असतील, महिलांना अडचण असेल, बाहेरगावी गेला असाल किंवा कामामुळे पुरुषांना जमलं नसेल किंवा इतर काही अडचणी असेल. जर का तुम्हाला चंपाषष्ठीला म्हणजेच आज तळी भंडारा करणं शक्य झालं नसेल तर आपण आपल्या कुलदेवतेचा तळी भंडारा हा संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात कोणत्याही रविवारी आपण करू शकतो. आपल्या कुलदेवतेची सेवा आपल्याला चुकवायची नाही. जरी तुम्हाला अडचणीमुळे चंपाषष्ठीला तळी भंडारा करता आला नसेल तरी देखील तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या कोणत्याही रविवारी तुम्ही तळी भंडारा करायचा आहे. आता आपण जर का घट बसवलेले असतील, आपण खंडोबाचा टाक घटी बसवलेला असेल तर तो आपल्याला उचलायचा आहे. आपल्याला तोपर्यंत जोपर्यंत तळी भरत नाही तोपर्यंत टाक घटी ठेवायचा नाही. तुम्ही तो टाक उचलायचा आहे, अभिषेक करून तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. तुम्हाला ज्या दिवशी ज्या रविवारी तुम्ही तळी भरणार आहात त्या दिवशी खंडोबाच्या टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. श्री सुक्तम, पुरुष सुक्तम म्हणत तुम्ही अभिषेक करू शकतात. त्या दिवशी तुम्हाला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी याचा नैवेद्य करायचा आहे. आणि आपण जशी तळी भरतो त्याच पद्धतीने पाच पुरुष पाच मुलं बोलावून वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरीचा नैवेद्य बनवून आपल्याला तळी भंडारा करायचा आहे. आता तळी भंडारा करताना तुमच्याकडे खंडोबाचा टाक असेल, मूर्ती असेल तर तुम्हाला ती तामानात ठेवायची आहे. आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी सुपारी घ्या. खंडोबा स्वरूप तुम्ही सुपारी घेऊन दोन जोड विड्याच्या पानावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवून तुम्हाला खंडोबाचा जय जयकार करत तळी भरायची आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय असा जय जयकार करत तुम्हाला तळी भरायची आहे. तळी कशी भरायची माहिती नसेल तर याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून तळी भरू शकतात. तळी भरल्यानंतर आपल्याला बाजरीची भाकर आणि वांग्याचं भरीत याचा खंडोबांना नैवेद्य दाखवायचा आहे. जी पुरुष किंवा जी मुलं तळी उचलण्यासाठी बसले असतील त्यांना आपल्याला बारीक चानकी आणि त्यावर वांग्याचं भरीत याचा नैवेद्य द्यायचा आहे. खोबरं जे आपण फोडतो किंवा खोबऱ्याची वाटी असेल तर वाटी याचा देखील नैवेद्य द्यायचा आहे. तळी भरून झाल्यानंतर अगोदर आपल्याला खोबऱ्याचे पाच कुटके करायचे आहे. त्याला भंडारा लावून ज्या दिशेला जेजुरी असेल त्या दिशेने आपल्याला हे खंडोबाचा जय जयकार करत हे पाच खोबऱ्याचे कुटके आपल्याला फेकायचे आहेत, त्या दिशेला आपल्याला टाकायचे असतात. तर या पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कुठल्याही रविवारी तुम्ही तळी भरू शकता. तळी ही संध्याकाळी भरायची असते. त्याचप्रमाणे तुम्ही मल्हारी सप्तशतीचा पाठ देखील त्या दिवशी करू शकतात. आता ज्यांनी आज तळी भरली असेल किंवा आज तुम्ही अजूनही भरली नसेल तर तुम्ही बारा वाजेपर्यंत तळी भरू शकतात आणि त्यानंतर ज्यांना शक्य नाही त्यांनी मार्गशीर्ष महिन्यातील कुठल्याही रविवारी तळी भरायची आहे. या व्यतिरिक्त जर का काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट नक्की लिहा. धन्यवाद.